साठी खबर, महाराष्ट्र शासनामार्फत मोठी घोषणा. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये हप्ता जमा होणार. सगळ्यात मोठी अपडेट आहे. स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना दिलेली आहे खुशखबर. ladki bahin योजनेअंतर्गत जे पैसे वाढवण्यात आलेले होते, म्हणजे अगोदर योजनेचा जो हप्ता दीड हजार रुपये होता त्यामध्ये सहाशे रुपयाची वाढ करून लाडक्या बहिणींना विधानसभा निवडणुकांपूर्वी जे एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं, त्या आश्वासनाची पूर्ती करण्याची वेळ आलेली आहे आणि आता आश्वासन पूर्ती वचनपूर्ती होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी नक्कीच खुशखबर आहे. पहा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी ladki bahin yojana सुरू करण्यात आली, या योजनेमध्ये जे एकवीसशे रुपये वाढवण्यात आले होते ते एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. सविस्तर अपडेट पहा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक महिन्याची अपडेट, प्रत्येक महिन्याच्या पैशाची अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी आपल्या चॅनलला पाहण्यास मिळेल. सोबतच सरकारी सर्व नवनवीन योजनांची देखील अपडेट पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक पण करू टाक करून टाका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया लाडक्या बहिणींसाठी असणारी खुशखबर. तर पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. योजनेच्या पैसे वाढ संदर्भात पैसे वाढ संदर्भात ही आपण माहिती पाहणारच आहोत, परंतु ladki bahin karj yojana या योजनेसंदर्भात देखील तुम्हाला माहिती असलीच पाहिजे. तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ladki bahin karj yojana ही योजना माहीत असलीच पाहिजे, कारण प्रत्येक लाडक्या बहिणी साठी योजना आहे. लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्यासाठी शासनाच्या माध्यमातून ladki bahin karj yojana सुरू करण्यात आलेली आहे आणि या कर्ज योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये एवढं कर्ज शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे. आणि विशेष म्हणजे लाडक्या बहिणींना या योजनेअंतर्गत जे योजनेमध्ये जे चाळीस हजार रुपये मिळणार आहेत या चाळीस हजार रुपयाचा हप्ता देखील फेडावा लागणार नाही. होय, बरोबर ऐकत आहात तुम्ही, कारण शासनाच्या माध्यमातूनच लाडकी बहीण योजनेअंतर्गतच या कर्जाची रक्कम परतफेड करून घेतली जाणार आहे. फक्त योजनेसाठी एक अट आहे, ते म्हणजे तुमचं मुंबई बँकेमध्ये खातं असलं पाहिजे. ही अगोदरची माहिती आहे, परंतु ladki bahin karj योजनेअंतर्गत नवीन बदल होतील आणि शंभर टक्के प्रत्येक बँकेमध्ये खातं असणाऱ्या खातं असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो दिला गेला पाहिजे. आता पाहू योजनेच्या नवनवीन अटी काय आहेत, शर्ती काय आहेत, त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणारच आहोत. जशी शासन माहिती देत राहील तशी या योजनेची माहिती आपण आपण वारंवार वेळच्या वेळी जाणून घेऊया. पण आत्ता फक्त एवढीच माहिती की लाडक्या बहिणींना कर्ज योजनेचा लाभ देखील दिला जाणार आहे आणि चाळीस हजार रुपये एवढं कर्ज बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जमा केलं जाणार आहे. चाळीस हजार रुपये कर्ज लाडक्या बहिणींना दिलं जात आहे शासनाच्या माध्यमातून. लाडकी बहीण योजनेचे पैसे तर वाढतच आहेत. पहा, एकवीसशे रुपये हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. आता हे लवकरच म्हणजे नेमकं कधी या संदर्भातही माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, योजनेचे पैसे वाढलेले आहेत. म निवडणुकांअगोदर पैसे वाढवण्याची घोषणा करण्यात आलेली होती पहा, पण निवडणुका झाल्या आणि त्यानंतर मग एकवीसशे रुपये हप्ता बहिणींना जमा झाला नाही. अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपये मिळतील अशी अपेक्षा होती, परंतु अर्थसंकल्प देखील सादर होऊन गेला, बहिणींना पैसे आले नाहीत. एकवीसशे रुपये कधी मिळतील या संदर्भातली ऑफिशियल अपडेट आपण जाणून घेऊया आता. तर न्यूजपेपरला आलेले अपडेट आपण पाहत आहोत. पहा, लाडकी बहीण योजनेतील मानधनात पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये इतकी वाढ पुढील वर्षी दिवाळीपासून केली जाईल असे स्पष्ट संकेत माजी मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सोमवारी दिलेले आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेले आहे की पहा की आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो. विधानसभा निवडणुकांपूर्वी जी घोषणा केली गेली होती, जे आश्वासन दिलेलं होतं पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये वाढ करण्यासंदर्भात जी माहिती सरकारच्या माध्यमातून दिली गेली होती, बहिणींना अपेक्षा होती अर्थसंकल्पामध्ये तरी कमीत कमी हे पैसे वाढवण्यात येतील, परंतु अर्थसंकल्पामध्ये पैसे वाढले नाहीत. म्हणजे पुढील वर्षी निव दिवा दिवाळीच्या भाऊबीजेला या ठिकाणी पहा, भाऊबीजेला लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची भाऊबीज जी आहे ती दिली जाणार आहे अशी माहिती इथं मिळत आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे पुढील वर्षी वाढणार. अपेक्षा होती अकरावा हप्ता तरी कमीत कमी एकवीसशे रुपये मिळावा, परंतु आता पहा लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे एकवीसशे रु रुपये आहेत, एकवीसशे रुपयाची जी रक्कम आहे ही रक्कम कधीपर्यंत लाडक्या बहिणींना मिळणार आहे? तर दिवाळीला भाऊबीजेला ही रक्कम मिळणार आहे अशी माहिती सुगर सुधीर मुनगंटीवार यांनी ऑफिशियलरित्या दिलेली आहे. भाषणादरम्यान यांनी सोमवारी ही माहिती दिलेली आहे. आता आश्वासन पाळलं जातं की नाही हेही पाहणं महत्त्वाचं आहे. आश्वासन दिलं होतं एकवीसशे रुपये देण्याचं, पण की आणखीनही ते पैसे आले नाहीत.
एकवीसशे रुपयासंदर्भात बहिणींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. जर एकवीसशे रुपये हप्ता आला तर ज्या ladki bahin योजनेचं कर्ज आहे ते लवकरात लवकर बहिणींकडून फिटलं जाईल किंवा जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींकडून पटकन ती फेडण्यात येईल. लाडकी बहीण योजनेप्रमाणेच ladki bahin karj yojana सुरू करण्यात आलेली आहे आणि एकवीसशे रुपये हप्ता झाला तर पटकन बहिणींच्या माध्यमातून कर्जाची रक्कम परतफेड शासनाच्या माध्यमातून शासनाकडे केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या दोन कोटीपेक्षा दोन कोटी बेचाळीस लाख लाभार्थी महिला आहेत त्या प्रत्येक महिलेला ladki bahin karj योजनेचा लाभ मिळू शकतो. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्ही तिकडं म्हणजे तुम्हाला तिकडं त्याचा फायदा होणार आहे. कर्ज घेतलं तर याच योजनेतून तुमचा हप्ता मायनस होणार आहे, तुमचा हप्ता सरकार फेडून घेणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला गरज असेल तर नक्कीच चाळीस हजारापर्यंतचं कर्ज तुम्ही घेऊ शकता. अशाच पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळ्या योजना आहेत. ज्या बांधकाम कामगारातील य बहिणी आहेत त्यांना मोफत भांडी संच आहे. पहा, शासनाच्या वतीने आणखीनही एक महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे मोफत पिठाची गिरण. आता मोफत पिठाची गिरण योजना देखील सुरू झालेली आहे आणि त्या योजनेसाठी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. या योजनेसंदर्भात माहिती हवी असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.